नमस्कार. Renuka Arts निर्मित sparsh drukshravya Diwali ank दोन हजार पंचवीससाठी मी आज कविता पाठवत आहे. माझे नाव लीना खोत असून मी सांगली येथे राहते आणि माझ्या कवितेचे नाव आहे मोबाईल. गेला दूरध्वनीचा जमाना, गेला दूरध्वनीचा जमाना आणि आला इंटरनेट मोबाईल घराघराला. व्हॉट्सअप, यूट्यूब, फेसबुक असे शेकडो ॲप. गुगलवर तर मिळते जगातील सगळेच ज्ञान. काय सांगू थोरवी या मोबाईलची, क्षणात मिळते सेल्फी मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीची. संदेश, चॅटिंग नि फोटो असा तो all in one. Pub, rummy, Insta, Candy Crush अशा त्याच्या नाना कळा. एवढासा मोबाईल झाला सर्वांचा लाडका. माणूस माणसाजवळ असून झाला प्रेमाला पोरका. मोबाईल बनला जीवनातील अविभाज्य घटक. लागली आम्हा सर्वांना त्याची चटक. शाळांचा सुद्धा ऑनलाईन तासांवर जोर. विद्यार्थ्यांचे होऊ लागले त्यामुळे डोळे कमजोर. वाढवते मोबाईलचे रेडिएशन माणसाचे हेडेक आणि डिप्रेशन. मोबाईल हातात हेही एक व्यसन होऊ नये. जातील डोळे, स्थूल होईल शरीर आणि लागेल चष्मा. चार लोकांमध्ये ठेवून दे मोबाईल बाजूला. संवाद साध आपल्याशीच, भेट आप्तांना. नसला मो जवळ मोबाईल तर काही अडत नाही. घडायच्या वयात पोरं बिघडत नाहीत. अतिवापर न करण्याचा करू आज संकल्प. उपयुक्त साधन म्हणून वापरून करू कायाकल्प. धन्यवाद.